सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली. आकर्षक ऑफर्स, पी एम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह solar project. Sunshine solar system, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, panchayat समितीजवळ, कणकवली. आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा.
आमचा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एकूण सतरा बूथ केंद्र आहेत आणि सतरा बूथ केंद्रावरती जवळजवळ आम्ही सगळ्या बूथ केंद्रावर डोर टू डोर प्रचार केलेला आहे आणि कार्यकर्त्यांचा, सगळ्या मतदारांचा एवढा उत्साह वाढलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत प्रत्येक बूथवरती जास्तीत जास्त लीड देण्याचा मानस ह्या सर्व कार्यकर्त्यांनी, मतदारांनी घेतलेला आहे. ज्यावेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवड ज्यावेळी आमची उमेदवारी निश्चित झाली त्याचवेळी ह्या मतदारसंघातले मी स्वतः जिल्हा परिषद उमेदवार म्हणून आणि संजना आळवे पंचायत समिती उमेदवार, तसेच रवींद्र तिलोटकर तिलोट पंचायत समिती उमेदवार, ह्या तिन्ही मतदारा उमेदवारांना भरघोस मताधिक्याने निवडून देणार अशी मतदारांनी नोंद घेतलेली आहे.
नक् नक्कीच. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे आता प्रकल्प होऊ घातलेले आहेत, जो मत्स्य विद्यालय असेल, तसेच इकडची रोरो सेवा असेल, त्याचप्रमाणे रस्ते, वाहतूक, आंबा याविषयी आपला ध्येयधोरण काय आणि व्हिजन काय असणार आहे?
आता म्हणजे आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांनी रोरो सेवेसाठी अतोनात प्रयत्न करून ॲक्च्युली ह्याची मागणी सर्वात प्रथम मीच केलेली होती नितेश राणे साहेबांकडे आणि त्याप्रमाणे उद्याच्या पंचवीस तारीखच्या अगोदर ही रोरो सेवा चालू होत आहे. दुसरी गोष्ट, विजयदुर्ग किल्ल्यासंदर्भात जी युनेस्कोच्या यादी, जागतिक यादीमध्ये ह्या किल्ल्याची नोंद झाली आहे. पंच्याऐंशी लाख रुपये दुरुस्तीसाठी आज नितेश राणे साहेबांनी, आमच्या पालकमंत्र्यांनी त्याला निधी उपलब्ध करून दिला. विजयदुर्ग बंदरासाठी जवळजवळ चोवीस कोटी रुपयाचा निधी बंदराच्या दुरुस्तीसाठी दिलेला आहे. संपूर्ण या परिसरामध्ये नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून विकासाच्या कामासाठी निव्वळ गंगा आल्यासारखी आम्हाला वाटते, कारण प्रत्येक वाडीमध्ये, प्रत्येक गावामध्ये विकासाची कामं जोरदार चालू आहेत आणि अगोदर झालेली सुद्धा आहे. दुसरी गोष्ट, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून गिरिये कोठारवाडीसुद्धा बीचचं गार्डन याला सुद्धी सुद्धा आपल्या साहेबांनी तीस लाख रुपये निधी दिलेला आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघ किंवा ह्याच्यात अतिशय चांगल्या तऱ्हेचे सगळ्या पद्धतीची कामं इथे झालेली आहेत. त्यामुळे जर आमचा विरोधी उमेदवार, जर आमचे मित्र आहेत ते म्हणत असतील की जसा विकास झालेला नाही किंवा काही नाही, पण ह्यांचं हे अज्ञानपण आहे. एवढा निधी ह्या झटकेपट मिळवणे ही साधी गोष्ट नाही. पालकमंत्री जिल्ह्याचे आमचे आता एकच वर्ष झालं आहे आणि एका वर्षामध्ये एवढा झपाट्याने निधी दिलेला आहे की संपूर्ण आपल्या सगळे बूथ अध्यक्ष, सर्व मतदार त्याच्यावर खुश आहेत आणि त्याच्यामुळे आमचे तिन्ही मतदार उमेदवार नुसते विजयी होणार नाही तर ते भरघोस मताधिक्याने विजयी होतील अशी मला चांगली अपेक्षा वाटते.
जाता जाता शेवटचा प्रश्न, किती मताधिक्याने आपला विजय होईल काय सांगाल?
माझं म असं वाटतं मी आपण मी स्वतः अठराशे मताच्या दरम्याने मी मताधिक्याने विजयी होईल अशी मला त्या माझ्या खालचे सुद्धा दोन पंचायत समितीचे उमेदवार आहेत ते सुद्धा त्याच दर्जा खालोखाली मध्ये विजयी होतील अशी माझी पूर्ण दाट शक्यता आहे.
भारतीय जनता पक्षाचा विजय असो. भारतीय जनता पक्षाचा विजय असो. भारतीय जनता पक्षाचा विजय असो.